वेगळे असो किंवा एकत्र आले, लोकांना काय खाऊ घालणार आहे का? त्यांच्या स्वतःच्या प्रॉपर्टी किती माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला माहित आहे का? हजार कोटीची आहे प्रॉपर्टी स्वतःच्या त्यांच्या. तर त्यांचा तो धंदा आहे राजकारण करायचा प्रत्येकाचा.
अ, शिवसेना उबाठा गटाकडे होती बी बी एम सी पूर्णपणे, तर तुम्हाला वाटतं का की काही बदल घडलेत मुंबईमध्ये किंवा मराठी माणसाच्या आयुष्यात काही बदल घडले?
काही अजिबात घडलेलं वाटत नाही आहे. तुम्ही रस्ते बघा तसेच आहे, पाणीचा प्रॉब्लेम बघा तोच आहे, काही फरक पडलेला नाही आहे. गटरी तसेच ब तुंबतात, पाण्या दरवर्षी तुम्हाला पाणी कुठे ना कुठे तुंबलेलं दिसतं, काही फरक पडलेला नाही आहे बी एम सीच्या ह्याच्यामध्ये.
तो मेरे हिसाब से तो कांग्रेस की सरकार आनी चाहिए.
मुझे तो पूरी तरह से लग रहा है BJP का हम सपोर्टर है, तो हम हम BJP के बारे में बोलेंगे, क्योंकि BJP का सत्ता आने के लिए हम लोग चाहते हैं कि BJP आए जहाँ तक है मुंबई में, क्योंकि जो हम लोग हिंदू का नारा है जय श्री राम, उसके तहत अपना हम लोग चाहेंगे कि BJP आए.
नमस्कार. मुंबई महापालिकांच्या एबी फॉर्मचं आज जवळपास दिवसभर वाटप सुरू झालं आहे आणि सर्व पक्षांचे उमेदवारही जवळपास निश्चितच झालेत आणि या निवडणुकांमध्ये आपल्याला Mahayuti विरुद्ध मनसे उ- आणि उबाठा असा थेट सामना बघा- बघायला मिळणार आहे. तर मुंबईकरांच्या मनात काय आहे आणि मुंबईचा महापौर कोण होणार याबद्दल मुंबईकरांना काय वाटतं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता महापालिका निवडणुका जाहीर झाल्या आहेत, आता पुढच्या महिन्यात होणार सुद्धा आहेत, तर त्या संदर्भात तुम्हाला कोणते मुंबईमध्ये बदल अपेक्षित आहे?
आता यावेळेस जे जी निवडणूक जी येणार आहे पंधरा जानेवारीची, त्यावेळेस एकनाथ शिंदे ही शिवसेना आपली या मुंबईमध्ये आली पाहिजे, तर मराठी माणसाला त्याचा न्याय मिळेल.
आणि आता एवढी वर्ष अ, उबाठाकडे होती बीएमसी, तर आता त्या जर नवीन सत्ता आली तर तुम्हाला काय बदल अपेक्षित आहे?
बदला म्हणजे मराठी माणसांसाठी काहीतरी त्यांनी सोय केली पाहिजे. ह्या ज्या मुंबईमध्ये मराठी माणूस हा टिकला पाहिजे. सध्या ती ताकद उद्धव उद्धव उबाठामध्ये नाही आहे, ती शिंदेमध्ये ताकद आहे हे आम्हाला वाटतं.
आणि ना आता स- सध्या काका असं म्हटलं जातंय की मुंबईचा महापौर मराठी माणूस नाही होणार, खान होणार वगैरे, तर त्याबद्दल तुमचं काय मत?
नाही, या मुंबईमध्ये खास मराठी माणूसच महापौर झाला पाहिजे. ते खानबीन आपल्याला काय अपेक्षित नाही आहे, मराठी माणसाची सत्ता पाहिजे हे मला वाटतं.
आणि आता अ, Mahayuti म्हणजे अ, शिंदेचा गट आणि BJP एकत्र निवडणुका लढवत आहेत, तर ते अ, जास्ती करून अ, विकास कामांकडे जास्त लक्ष आहे त्यांचं.
BJP हा, बरोबर आहे.
तर आता ते त्यांनी नवीन काय विकास कामं आणली पाहिजे?
आता आले मग जे शिकलेली मुलं आहेत त्यांना नोकऱ्या वगैरे बी एम सी जर भरती आली तर त्यांना त्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे, पुढे येण्याचं काम केलं पाहिजे, हे आमची अपेक्षा आहे प- सामान्य माणसांची. हा, आपली मराठी माणसं कुठे नोकरी बी एम सी द्यायला पाहिजे, पिऊनमध्ये कारकूनमध्ये, हे अपेक्षित आहे.
आता Thackeray बंधू एकत्र आलेत, वीस वर्षांनी एकत्र आलेत आणि त्यांचा अजेंडा असा आहे की मु- मुंबईमध्ये आम्ही मुंबईसाठी एकत्र आलोय किंवा मराठी माणसासाठी एकत्र आलोय, तर ते खरंच तुम्हाला बरोबर वाटतंय का?
नाही, मला तरी वाटत नाही. एवढे वर्ष जर एवढंच त्यांना मराठीचं वगैरे वाटत होतं तर एवढे वर्ष राहिलेले असते वेगवेगळे, एकत्र केव्हाच झाले असते. जेव्हा बाळासाहेब Thackeray वारले तेव्हा ते स्वतः यायला पाहिजे होतं, एकत्र व्हायला पाहिजे होतं. एवढ्या वर्षानंतर मग हे फक्त इलेक्शन किंवा सत्तेसाठीच आले, दुसरं काही नाही.
आणि आता जसं आपण बघतो की BJP चा वगैरे मुद्दा असा आहे की मुंबईमध्ये विकास कामं घडू, त्याच बाजूला एका साईडला उबाठा आणि मनसे की मराठी माणसासाठी आम्ही एकत्र आलो, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की मराठी माणसाने त्याच्यात गुंतलं पाहिजे का?
मला सांगा, BJP मध्ये मराठी माणसं नाही आहेत का? जे पण आहेत ते पण मराठीच आहेत. मग म मराठीचा मुद्दा इकडे येतच नाही. इकडे येतो जो विकास किंवा लोकांसाठी भलं करणं. हे मला वाटतं कुठली पार्टी जे करतील तेच इलेक्शनमध्ये यायला पाहिजे. बाकी सगळ्या बाकीचे जे करतात ते मराठी माणसं वगैरे ते काही राहिलेलं नाही या इलेक्शनमध्ये.
आणि आता एवढी वर्ष आपल्या म्हणजे अ, शिवसेना उबाठा गटाकडे होती बी बी एम सी पूर्णपणे, तर तुम्हाला वाटतं का की काही बदल घडलेत मुंबईमध्ये किंवा मराठी माणसाच्या आयुष्यात काही बदल घडलेत?
काही अजिबात घडलेलं वाटत नाही आहे. तुम्ही रस्ते बघा तसेच आहे, पाणीचा प्रॉब्लेम बघा तोच आहे, काही फरक पडलेला नाही आहे. इले गटरी तसेच बा तुंबतात, पाण्या दरवर्षी तुम्हाला पाणी कुठे ना कुठे तुंबलेलं दिसतं, काही फरक पडलेला नाही आहे बी एम सीच्या ह्याच्यामध्ये.
आता ज्याची कोणाची सत्ता येईल मान्य आहे, बट मुंबईमध्ये काय बदल घडणं अपेक्षित आहे?
मुंबईमध्ये पहिले तर मेन आहे आपले मूल जी सेवा आहे, रस्ता व्यवस्थित हवा, पाण्याची सेवा व्यवस्थित हवी, गटरी व्यवस्थित हवे, पण ते एवढे वर्ष उबाठा असू कोणी असू हे कोणी बघत नाही.
आता मुंबईमध्ये कोणाची बी एम सी साठी सत्ता आली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
Mahayuti चे चान्सेस जास्त मला वाटतंय. कॅन्डिडेट पण ओळखचे आहे आणि नवीन आहे, युवा आहे, तर त्यांचे चान्सेस जास्त आहे मला वाटतंय. आणि ते काम पण करणार अशा अशॉरिटी दिली आहे त्यांनी, रोड वगैरे आणि काय मुलांसाठी आणि काय महिलांसाठी पण, तर चान्सेस जास्त आहे त्यांचाच मला वाटतंय.
आणि आता BJP ची जर सत्ता आली, Mahayuti ची सत्ता आली मुंबईमध्ये बी एम सीवर, तर अजून काय काय बदल घडू घडू शकतात असं तुम्हाला वाटतं?
ते लोक इन्फ्रास्ट्रक्चरवरती जास्त काम करणार असा त्यांनी अशॉरिटी दिला मला. काल रात्री त्यांचा जे कॅन्डिडेट आहे आमचे ते भेटले पण होते आणि युवांसाठी करणार आणि काय ग्रा ग्राउंड पण ओपन करणार आणि लहान मुलांसाठी अंगणवाडी वगैरे हे सगळे ओपन होणार अशा त्यांनी अथॉरिटी दिली आहे. एवढंच तर आता आला त्यांचा पडून. आता आपण बघूया इलेक्शनच्या नंतर जर ते आता विजयी झाले तरच आपल्याला माहिती पडणार, नाहीतर हे सगळं घोषणापत्र अशॉरिटी ते एव्हरी कॅन्डिडेट देतात, पण आता बघा आफ्टर रिझल्ट ते आपल्याला माहिती पडणार काय होणार काय.
आणि आता बी एम सी इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर Thackeray बंधू सुद्धा एकत्र आलेत आणि ते सुद्धा असं बोलतात की विकास घडू किंवा मराठी माणसासाठी मरा मुंबईसाठी एकत्र आलोय, तर त्याबद्दल काय वाटतं?
याच्यापूर्वी तर मोस्टली त्यांच्याच हातात होती महानगरपालिका, पण असा काय झाला आहे, मी नाही बोलत आहे विकास वगैरे हे डेव्हलपमेंट नाही झाला, झाला आहे पण तेवढा नाही झाला जेवढा लोकांचं एक्सेप्टेशन होता. पण आला मला वाटतं की Mahayuti ची आली ना आता तर जोरात होणार, होणार अजून जोरात होणार.
बी एम सी इलेक्शंस के बारे में आपको क्या लगता है कि किसकी सत्ता आने आनी चाहिए और क्या चेंजेस आने चाहिए मुंबई में?
एक्चुअली देखना चाहिए तो सारे जितने भी इलेक्शंस हो रहे हैं अभी के टाइम पे, वो देखेंगे तो जैसे शिवसेना है, कांग्रेस है, तो मेरे हिसाब से तो कांग्रेस की सरकार आनी चाहिए। क्योंकि रीज़न ये है क्योंकि जब से हम पैदा हुए हैं, हमारे पूर्वज है, शायद उन लोग ने ही आज़ादी दिलाया हमारे लोग को। उसके पहले तो कोई सत्ता था नहीं। अभी के टाइम पे शिवसेना है, बहुत सारी पार्टीज है ऑलमोस्ट, लेकिन शायद मेरे हिसाब से तो कांग्रेस आनी चाहिए, क्योंकि उनके वजह से ही शायद आज हम डेवलप भी हुए और हमारे परिवार आगे बढ़े, तब जाके अभी ऑलमोस्ट आगे बढ़ रहे हैं।
आपको क्या लगता
मुझे तो पूरी तरह से लग रहा है BJP का हम सपोर्टर है, तो हम हम BJP के बारे में बोलेंगे, क्योंकि BJP का सत्ता आने के लिए हम लोग चाहते हैं कि BJP आए जहाँ तक है मुंबई में, क्योंकि जो हम लोग हिंदू का नारा है जय श्री राम, उसके तहत अपना हम लोग चाहेंगे कि BJP आए और पूरी तरह से BJP को फुल सपोर्टर है हम लोग।
है? और BJP क्या क्या चेंजेस लाए है, ऐसा आपको लगता है?
BJP मतलब मुंबई में तो ऑलरेडी सब चेंजेस सही है, लेकिन और मुंबई को सफाई सफाई चाहिए और सारा डेवलप चाहिए मुंबई में। जो पार्किंग नो पार्किंग का इशू चालू है, कोई गाड़ी अगर नो पार्किंग में करते हैं तो उसके लिए जो गाड़ी का टोचन उठाते हैं पुलिस वाले, तो उसका फाइन ज़बरदस्त है, तो उसका फाइन कम करना चाहिए। विदाउट लाइसेंस जो पाँच हज़ार फाइन है और जो इंश्योरेंस पी ओ सी के ऊपर जो फाइन है वो सब कम करना चाहिए। कोई जानबूझ के जो है आज के डेट में जो है पार्किंग नो पार्किंग कोई जानबूझ के नहीं करता। मुंबई में इशू है पार्किंग का, तो उसके फाइन फाइन जो है उसके ऊपर कम करना चाहिए।
और आपको क्या लगता है, क्या चेंजेस आने चाहिए?
नो कास्ट नो रिलीजन, ये सबसे पहला होना चाहिए, क्योंकि अभी के टाइम पे राजनीति पॉलिटिक्स उसी पे चल रहा है। एक तो करप्शन और सेकंड चीज़ है रिलीजन, बस इसी पे होना चाहिए। और सबसे मेन बेनिफिट है क्योंकि रोडवेज जो हम ट्रैवल करते हैं, जिसमें आपको खड्डा ये सब चीज़ें, हमको बोलने के लिए तो बहुत चीज़ें हैं, बट वो चीज़ें कभी सुधार नहीं आता है। बट ये चीज़ें सबसे ज़्यादा बेनिफिट है। अगर बी एम सी चुनाव में अगर हमारा कोई अगर आता भी है तो पहले ये चीज़ को सुधार करे। और सबसे मेन बेनिफिट है कि सरकार जो भी बने, जैसे कांग्रेस की बने चाहे किसी की भी बने, बट बोलते हैं ना जैसे कि जिसकी भी सरकार बनती है सब पैसा लूटने के लिए बने हुए हैं, सब मिले भगत ही है और कुछ नहीं है। बट ये चीज़ को सुधार लाने के लिए वो चीज़ करे। अभी के टाइम पे कास्ट और रिलीजन ये ले कोई लेके चलते हैं, और हर टाइम देखेंगे ना हिंदू मुसलमान ये लेके ही चलते हैं। अभी के टाइम पे जैसे लोग बोलते हैं कि मैं हिंदू हूँ, मैं मुसलमान हूँ, ये नहीं बोलना चाहिए, ये किसी को नहीं बोलना चाहिए। ये सबसे मेन मुद्दा है मेरा।
ये भाई ने बात सही बोला कि हिंदू मुस्लिम नहीं होना चाहिए, सबको यहाँ पे एक सामान्य रखना चाहिए। कोई भी चुनाव के लिए नहीं, जात विवाद जो होना चाहिए वो जात विवाद नहीं होना चाहिए. हम लोग एक ही हिंदुस्तान में है तो एक ही लैंग्वेज होना चाहिए. आप हिंदू मुस्लिम नहीं होना चाहिए.
कोई ये नहीं हिंदू मुस्लिम अलग अलग है. हाँ, ऑफिस में ये नहीं देखता कोई हिंदू मुस्लिम अलग अलग है. अगर कोई आपसे ऊपर है, वो मुस्लिम है, उससे ऊपर कोई हिंदू है, तो उसमें कोई हिंदू मुस्लिम नहीं कर पाएगा. उसमें सैलरी इंपॉर्टेंट होती है कि तुम काम कौन से हिसाब से कर रहे हो. तो इसमें पॉलिटिक्स आती ही नहीं है. पॉलिटिक्स ये रहती है, तुमको झगड़ा लगा देगी, वो अपना कमा के बैठ जाएगी घर पे. हाँ.
अब ऐसा भी बोला जा रहा है कि कोविड के टाइम जब अ, अ, उद्धव Thackeray की सत्ता थी बी एम सी पे, तब बहुत ज़्यादा करप्शन हुआ था, तो उसके बारे में आपको क्या लगता
करप्शन तो उनके जेब में जा रहा है ना, आम पब्लिक तो परेशान हुई ना. ना घर से निकलने मिला है, राशन कौन देखने गया है बताओ? राशन किसी के घर पे नहीं मिला है. कितनी पब्लिक कैसे तकलीफों से अपने घर गांव पहुंची है, उनको पता है ना. इसमें पॉलिटिक्स कोई सपोर्ट किया ना कोई किया है, किसी को कुछ नहीं बोल सकते.
है? अब कोई भी जीत जाए, बट मुंबई में क्या चेंजेस आने चाहिए, ऐसा आपको लगता
वो पहले तो खड्डे रोड सही करो. आम आदमी अगर कोई डिलीवरी करके भी जॉब कर रहा है तो उनको रोड प्रॉपर तो दो. टैक्स तो भरपूर ले रहे हो ना आप, लेकिन रोड है ही नहीं बरोबर, तो आम आदमी काम कैसे करेगी?
है? क्या क्या चीजें और क्या है?
रास्ता. हम्म, मतलब अ, शौचालय जो है उसकी प्रॉब्लम हम लोगों को बहुत होती है। हर जगह लेडीज़ के लिए तो हर जगह ज़्यादा से ज़्यादा प्रॉब्लम हो रही है। शौचालय साफ भी नहीं मिलता है हम लोगों को, और रास्ते में ऐसा है कि गाड़ी की ट्रैफिक बहुत जमा रहती है, परेशानी होता है। और क्या बोलेंगे हम।
और कि, किसकी सत्ता आने पे ये बदलाव होंगे, ऐसा आपको लगता है?
हम लोग को तो लगता है कि कांग्रेस आएगी तो ये बदलाव होगा, इसके आगे नहीं। मैं तो मेरी विचार यही है कि कांग्रेस, राहुल गांधी आगे आ जाए तो हम लोग मतलब जीत सकते हैं, क्योंकि पहले जैसा था अभी वैसा नहीं मिल रहा है। हम लोगों को हर तरफ से परेशानी हो रही है, हर चीज़ की तकलीफ हो गई है, महंगाइयों की, रास्ते में बाजारों की, काम की, सबके वांदे हो चुके हैं।
तो आपको लगता है कि कांग्रेस आने के बाद ये बदलाव हो जाएंगे?
हाँ, क्यों नहीं, हम लोग को पूरा यकीन है और हम लोग पूरे यकीन से बोलते हैं कि कांग्रेस आने से हम लोग को इसलिए फायदा है क्योंकि पहले भी कांग्रेस ही चलाई थी और अब कांग्रेस ही चला है। हर चीज के लिए कांग्रेस अच्छी लगती है हम लोगों को।
मुंबईमध्ये ही महाराष्ट्रीयन लोकांचीच आहे मुंबई आणि मराठी माणसाचं इकडे काय म्हणतात तोय आमदार खासदार वगैरे मराठीच माणूस पाहिजे. मुंबईचे महापौर महापौर हे मराठीच झाले पाहिजे असं आमचं मत आहे क्लिअर. मराठी माणसाचीच मुंबई राहिली पाहिजे असं नाही मी म्हणत मी कुठल्या पक्षाचा नाही, पण मराठी माणसाच्या हातात मुंबई राहिली पाहिजे असं माझं मत आहे.
आणि तुमची तुमच्या नगरसेवकाकडून काय अपेक्षा असणार आहेत की काय बदल घडावे?
नगरसेवकांची म्हणजे काय, सर्व लोकांची जी कामं आहेत ती वेळेवर केली पाहिजे. मी राहणार आहे प्रतीक्षा नगरमध्ये, तिथे रोडची कामं आहेत. काही पा पाण्याचं नाही, पाण्याचं चांगलं आहे, पाण्याचा प्रॉब्लेम नाही तिकडे, पण रोड वगैरे हे भरपूर हे झालेले, खराब झालेले आहे. ते आता काम चालू पण झालेलं आहे, तर ते व्यवस्थित झालं पाहिजे, सर्व वेळच्या वेळी झाली पाहिजे.
अ, तुम्हाला काय वाटतं की मुंबईमध्ये कोणते बदल घडले पाहिजे?
बदल तर घडलेच पाहिजे. जसं की तुम्ही आता बघू शकता, पॉल्युशन वगैरे पण आहे आणि ते पण होऊ श ते त्या तो तर महत्त्वाचाच बदल झालाच पाहिजे. आणि थोडं बाकीच्या पण गोष्टी आहेत, जसं की पॉल्युशन सोडून आणि ट्रॅफिक वगैरे पण असतं थोडंफार, ते सुद्धा त्या त्यामध्ये थोडं ते लक्ष दिलं पाहिजे. आणि जे काय होईल ते व्यवस्थित झालंच पाहिजे. करप्शन वगैरे फार थोडं ह्या मेनच पॉईंट आहे की जो करप्शन आहे तो कमीच झालं पाहिजे, जेणेकरून आपला विकास लवकर होईल आणि कमी ह्याच्यामध्ये होईल. अच्छा.
आणि कोणाची सत्ता आल्यावर अ, विकास होईल मुंबईचा असं तुम्हाला वाटतं?
आता सध्या तरी असं वाटतं की जसं मनसे आणि Thackeray, उद्धव Thackeray गट यांचं जे युती झालेली दिसते, तरी सत्ता बदल हा झालाच पाहिजे. त्याशिवाय अपडेट होत नाही काय. सत्ता बदल झाल्यानं कसं होतं, त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन टाईप काहीतरी होऊन ना, जे त्यांनी नाही केलं ते हे करू शकतात. त्यामुळे सत्ता बदल हा प्रत्येक वेळेला झालाच पाहिजे. हाच एक ऑप्शन असू शकतो.
आणि उद्धव Thackeray ना आता उद्धव Thackeray, राज Thackeray मराठी माणसासाठी आम्ही एकत्र आलोय, मुंबईसाठी एकत्र आलोय असं बोलतायत. नाही, तिकडे दुसरीकडे Mahayuti बोलते की आम्ही विकासासाठी एकत्र आलोय, तर त्याबद्दल तुमचं काय मत?
नक्कीच मराठी माणसासाठी एकत्र आले ही चांगलीच गोष्ट आहे आणि विकासासाठी पण ही पण एक चांगलीच गोष्ट आहे. पण किती केलं तरी मराठी माणूससुद्धा असलाच पाहिजे प्रत्येक, कारण शेवटी मुंबई बघायला गेलं तर तसं मराठी माणूस कुठे ना कुठेतरी कमी पडतोय सगळ्याच गोष्टीत, तरी आपला माणूस तरी पाहिजेच. पण किती जेणेकरून दोन्हीपैकी कोणी पण हो, पण मराठी माणसाचा पण सुद्धा विकास झाला पाहिजे आणि मुंबईचा पण विकास झालाच पाहिजे.
उद्धव Thackeray आणि राज Thackeray आता एकत्र आले तर ते बोलतायत की मुंबईमध्ये बदल घडू, तर काय वाटतं?
ते जरी वेगळे असू वेगळे असू किंवा एकत्र आले, लोकांना काय खाऊ घालणार आहे का? त्यांच्या स्वतःच्या प्रॉपर्टी किती माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे का? हजार कोटीची आहे प्रॉपर्टी स्वतःच्या त्यांच्या, कळलं का? तर त्यांचा तो धंदा आहे राजकारण करायचा प्रत्येकाचा.
आता ते वीस वर्षांनी दोघे बंधू एकत्र आलेत आणि आता
अरे मी काय म्हणतो मी काय म्हणतो तुम्हाला अगोदर त्याचं उत्तर दिले, एकत्र असो का बाहेर असो, ते तुम्हाला खाऊ घालणार आहे का? छत्रपती शिवाजी महाराज तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्र सोडून दुसऱ्या प- राज्यामध्ये गेले होते लढाई करायला. सयाजीराव गायकवाड बडोद्यामध्ये जाऊन बसले, होळकर शिंदे कन कुठे बसले? मध्य प्रदेशमध्ये. त्या लोकांनी पण बोललं पाहिजे, शिंदे होळकर लोकांना काढा बाहेर, गायकवाड लोकांना बाहेर काढा. आलं का लक्षात?
आणि सरकारी नोकऱ्यामध्ये तुम्ही म्हणता परप्रांतीय परप्रांतीय, मुंबई महानगरपालिका परप्रांतीय लोक किती काम नोकऱ्या करतात, त्यांना पेन्शन चालू आहे, त्यांना पेन्शन चालू आहे. ह्या मुद्द्याचा विचार का म्हणा दोघां दोन भावांनी आणि नंतर लोकांना बनवा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या प्रभागात काय काय इश्यू आहेत, तुमच्या प्रभागात काय काय समस्या आहेत ज्या सोडवल्या पाहिजेत त्या कमेंट करून नक्की सांगा. कॅमेरा पर्सन सिद्धेश कांबळेसोबत मी वृंदा लासे, MahaMTB मुंबई.